नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत मऊ लुसलुशीत अशी रताळ्याची पुरणपोळी. ही पुरणपोळी नेहमीच्या पुरणपोळीपेक्षा लवकर बनते आणि खायला खूप चविष्ट वाटते. तर चला ही पुरणपोळी कशी करायची बघूया. रताळ्याच्या पुरणपोळ्या करण्याकरता इथे आपल्याला रताळे लागणार आहे. याला रत्नाळीसुद्धा म्हणतात. याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि याला किंचित पाणी घालून कुकरमध्ये दोन ते तीन शिट्ट्या देऊन वाफवून घ्यायचे आहे. इथे मी दोन ते तीन शिट्ट्या देऊन वाफवून घेते. हे शिजवताना यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही आहे, बिलकुल किंचित पाणी घालायचं आहे. इथे आपण रत्नाळं दोन ते तीन शिट्ट्या देऊन छान वाफवून घेतलेले आहे, बघू शकता. आता या याचे आपल्याला सालं काढून मॅश करून घ्यायचे आहे. याचे मी सालं काढून मॅश करून घेते. रताळ्याच्या पुरणपोळीचं इथे आपण सगळं साहित्य रेडी करून ठेवलं आहे. इथे आपण रताळा मॅश करून घेतलेला आहे. इथे गूळ बारीक करून घेतलेला आहे आणि इथे विलायची साखरेमध्ये छान कुटून घेतलेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आपल्याला साजूक तूप लागणार आहे. इथे आपण कढई घेतली आहे. कढई आपली गरम झालेली आहे. यामध्ये आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप आपल्याला वितळून घ्यायचं आहे. इथे आपण साजूक तूप वितळून घेऊ. इथे आपलं तूप वितळलेलं आहे. आता यामध्ये आपण जे मॅश केलेलं रताळं आहे त्याचं सारण यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे मी हे सारण घालून घेते रताळ्याचं आणि याला या तुपामध्ये आपल्याला छान दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या पुरणपोळीला खूप छान चव येते, खूप चविष्ट होते. म्हणून हे दोन तीन मिनटं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. इथे मी छान परतून घेते दोन तीन मिनटं. इथे आपण रताळ्याचं सारण दोन तीन मिनटं छान परतून घेतलं आहे तुपामध्ये. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे आणि गूळ आपल्याला छान वितळून घ्यायचा आहे. हे छान सारण घट्ट होतपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे गूळ आणि सा रताळं. हे सारण परतवायला आपल्याला फक्त पाच मिनटंच लागतात. इथे बघू शकता तुम्ही, पाच मिनटामध्ये आपलं हे सारण रेडी झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला विलायची पावडर घालायची आहे आणि हे छान आपल्याला मिक्स करायचं. यामध्ये मी हे छान मिक्स करून घेते आणि हे सारण आपल्याला एवढं घट्ट करायचं आहे की यामध्ये आपल्याला असा चम्मच घातला की असा छान उभा राहायला पाहिजे. आपलं हे सारण रेडी आहे.
हे रताळ्याचं सारण आपल्याला थंड करण्याकरता ठेवून द्यायचं आहे. रताळ्याच्या पुरणपोळीकरता पीठ भिजवून घ्यायचं आहे. इथे मी गव्हाची कणिक घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला चवीपुरतं किंचित मीठ मीठ घालायचं आहे. इथे मी किंचित मीठ घातलेलं आहे आणि पोळीला छान रंग येण्याकरता चिमूटभर हळद घालायची आहे.
आणि इथे आपल्याला तेल घालायचं आहे आणि यामध्ये पाणी घालून आपल्याला छान कणिक मळून घ्यायची आहे. ही कणिक जास्त घट्ट मळायची नाही आहे आणि खूप सैलसर मळायची नाही आहे, अशी मीडियम मळून घ्यायची आहे. इथे आपण ही कणिक मळून घेतलेली आहे. बघू शकता जास्त हार्डी मळलेली नाही आहे आणि जास्त पातळी मळलेली नाही आहे, अशी मीडियम मळून घ्यायची आहे. आता याला आपल्याला रेस्ट करण्याकरता ठेवून द्यायची आहे. इथे बघू शकता आपण पाच दहा मिनटं छान कणिक मुरायला ठेवली होती. आपली कणिक छान मुरलेली आहे. याचे आता आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. इथे आपण गोळे करून घेतलेले आहे आणि इथे आपलं रताळ्याचं पुरणसुद्धा तयार आहे. याचे याचे पण आपल्याला असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. आता इथे आपल्याला या गोळ्याचे असे छोटे छोटे वाटे तयार करून घ्यायचे आहे. इथे असं गोल करून घ्यायचं आहे आणि असे छोटे छोटे वाटे तयार करायचे आहे. म्हणजे यामध्ये आपण रताळ्याचं पुरण भरणार आहोत. इथे असं इथे बघू शकता आपण असं वाटी तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण हे रताळ्याचं पुरण भरून घ्यायचं आहे आणि याला छान असं आतमध्ये दाबून पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे याला असं बघू शकता असं. आता याला एकदा पीठ लावलेलं आहे आणि याला छान असं पसरवून घ्यायचं आहे आतमधलं सारण, म्हणजे पूर्ण काठोकाठ हे पुरण छान लागते पोळीला. त्याच्यानंतर आपल्याला इथे लाटून घ्यायचं आहे पोळी. अशा मी सगळ्या पोळ्या भरून घेते. इथे बघू शकता आपण अशी पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. सगळीकडून सारखी लाटायची आहे आणि हलक्या हाताने लाटायची आहे. आता याला आपल्याला भाजून घ्यायची आहे तव्यावर. इथे आपण गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा आपला गरम झालेला आहे. आता ही पोळी आपल्याला यावर टाकून द्यायची आहे आणि याला छान खमंग भाजून घ्यायची आहे. इथे मी छान खालच्या बाजूने छान खमंग भाजून घेते. इथे खालच्या बाजूने छान भाजल्या गेली आहे. याला असं पलटून द्यायचं. आता परत दुसरी बाजू छान भाजून घ्यायची आहे. इथे आपल्याला वरून साजूक तूप किंवा तेल जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही इथे घालू शकता. याला छान लावून घ्यायचं असं.
इथे मी छान असं लावून घेतलेलं आहे. याला असं छान परत पलटून द्यायचं आणि या या साईडनी सुद्धा आपल्याला तेल लावून छान ही पोळी खमंग भाजून घ्यायची आहे. असे काठा काठाने तेल असं टाकून द्यायचं आहे. बघू शकता आपल्या पोळीचा कलर छान हळद घातल्याने खूप सुंदर आलेला आहे. ही पोळी आपली झालेली आहे. असं दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायची आणि छान असं टम्म फुगून राहिलेली आहे. आता याला आपल्याला काढून घ्यायची आहे. इथे मी काढून घेते पोळी. बघू शकता. आता अशाच आपल्याला सगळ्या पोळ्या भाजून घ्यायच्या आहे.
इथेही आपली दुसरी पुरणपोळीसुद्धा आपण भाजून घेत आहोत. अशा तऱ्हेने आपल्या सगळ्या पुरणपोळ्या छान खमंग भाजून घ्यायचे आहे. इथे मी सगळ्या पुरणपोळ्या छान खमंग भाजून घेते. इथे मी सर्व पुरणपोळ्या खरपूस भाजून घेतलेल्या आहे.
याच्यावर साजूक तूप टाकायचं आणि मस्त ताव मारायचा. खायला खूप टेस्टी आणि चविष्ट अशी ही रताळ्याची पुरणपोळी रेडी झालेली आहे. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ही रेसिपी नक्की ट्राय करा.